नमस्कार मंडळी नवऱ्याला बायकोनं आनंदी कसं ठेवायचं याच्या काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत त्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्या तरी नवरा आनंदी राहील मग कोणत्या गोष्टी कराव्या चला बघूयात पहिली गोष्ट आहे नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी म्हणजे सासरचे सर्वजण यांच्याशी प्रेमानं वागा त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका आपल्याला जर रविवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमानं विनंती करा तुम्हाला नवरा कामात नक्कीच मदत करेल तिसरी गोष्ट आहे घरातल्या परिस्थितीचं रडगाणं त्याच्यासमोर दुसऱ्याकडे कधीच करू नये हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही चौथी गोष्ट म्हणजे दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल अशा वेळी तुम्ही माघार घ्या चढाओढ करू नका त्याचा राग निघून जाऊ द्या मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा बघा तो नक्की समजून घे पाचवी गोष्ट आहे तो कुठं जातोय काय करतोय कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका सतत फोन करून तर त्याला नाहीच नाही तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असं त्याला वाटलं तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक आवश्यक माहिती जी तुम्हाला समजणं हा तुमचा हक्क आहे ती सर्व माहिती तुम्हाला देईल त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा सहावी गोष्ट आहे त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला जमत नसेल तर शिकून घ्या सातवी गोष्ट आहे आपल्यामुळं त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असं कृत्य करू नका चार लोकात त्याचा अपमान होईल असं वागू नका आठवी गोष्ट वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका त्याला कमी लेखू नका नववी गोष्ट म्हणजे प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभं राहा त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या दहावी गोष्ट म्हणजे थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच अकरावी गोष्ट म्हणजे कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा केशभूषा करा एकदा जरूर करा हे उपाय तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल धन्यवाद